नमस्कार मित्र हो, आज आपण असे काही शेर पाहू ज्याच्यामध्ये काही शब्द, एखादा शब्द किंवा शब्दसमूह किंवा सबंध ओळसुद्धा तिचा पुनरुच्चार होतो शेरामध्ये आणि पुनरुच्चारामुळे त्या शेरात एक चमत्कृतीपूर्ण किंवा विस्मयजनक अशी कलाटणी आशयाला दिली जाते. आणि ही एक तऱ्हा आहे असं समजूया की अनेक तऱ्हेनं शेर लिहिता येतो, तर त्यातली एक तऱ्हा ही आहे की ज्या शब्दाने वरचा एक मिसरा सुरू होतो त्याच शब्दाने खालचा मिसराही सुरू होतो, त्याच काळात लिहिला जातो. अनेकदा तोच फार्स किंवा तोच वाक्यप्रचार वरती आणि खालती, तोच शब्दसमूह वरती आणि खालती वापरून त्याच्या पुनरुक्तीने किंवा त्याच्या पुनरुच्चाराने एक दिलचस्पी, एक गंमत शेरात आणली जाते. आपण पाहूया या उलटपालट ही कशी करतात किंवा कशा प्रकारचे शेर यात लिहिले गेलेले आहेत. भटांच्या शेरांपासून आपण सुरुवात करू. भटसाहेबांचा एक शेर आहे बघा की तू भेटलीस तेव्हा मी बोललोच नाही, तू भेटलीस तेव्हा मी बोललोच नाही, तू भेटतेस तेव्हा माझे असेच होते. किंवा अजून एक भटसाहेबांचा शेर आहे, ओळखीचा निघे रोज मारेकरी, ओळखीचाच धोका मला यार हो, या नवा सूर्य आणू चला यार हो, सूर्य केव्हाच अंधारला यार हो. अजून एक त्यांची गझल आठवते, त्यात ते म्हणतात की ओळखीचे कुणी तरी गेले, ओळखीचे कुणी तरी गेले, ओळखीचा इथे सुवास किती, राहिले रे अजून भास किती, राहिले रे अजून श्वास किती, जीवनाही तुझी मिजास किती. अजून एक त्यातला शेर सुंदर आहे की आजची आजची रात्र खिन्न ताऱ्यांची, आजचा चंद्रही उदास किती, ओळखीचे कोणीतरी गेले, ओळखीचा इथे सुवास किती, आजची रात्र खिन्न ताऱ्यांची, आजचा चंद्रही उदास किती. तर हे असे ओळखीचे, ओळखीचा किंवा आजची आजचा एकाच शब्दाचा ते पुनरुच्चार करून तो काळ किंवा त्यातली गहनता, त्यातला जो परिणामकारकता अजून एका दुसऱ्या मिसऱ्याने वाढवून तो शेर लिहिला जातो. तर अशा तऱ्हेचे अनेक शेर मराठीत आपल्याला उर्दूचेही मिळतील. आपण पाहूया एखाद्या सारख्या शब्दांनी, शब्दसमूहाने कसे शेर लिहिले आहेत. रसा चुगताई यांनी लिहिलेला एक शेर वाचू की तुझसे मिलने को बेकरार था दिल, तुझसे मिलने को बेकरार था दिल, तुझसे मिलकर भी बेकरार रहा. किंवा आणखी एक शेर बघा की वो एक बात जो थी फकत आपके लिए, वो एक बात जो थी फकत आपके लिए, वो एक बात कह न सके आप ही से हम, इतना करीब आके भी क्या जाने किस लिए, कुछ अजनबी से आप थे, कुछ अजनबी से हम. तर हे असं वो एक बात जो थी फकत आपके लिए, तीच गोष्ट मी तुम्हाला सांगू शकलो नाही. या अशा सांगण्याने, म्हणजे गझल सांगण्याच्या अनेक तरांपैकी ही एक तरा आहे की त्याच त्या शब्दाचा किंवा त्याच त्या शब्दसमूहाचा उपयोग करून तुमचा आशय तुम्ही आणखी गडद करता, परिणामकारक करता. शकील बदायुनी साहेबांचा हा शेर आहे. कयामत देखने के शौक में हम मर मिटे तुम पर, कयामत देखने के शौक में हम मर मिटे तुम पर, कयामत करने वालों अब कयामत क्यों नहीं करते. फरहत एहसास साहेब म्हणतात. यात बघा कयामत कयामत असा शेर शब्द 3 वेळा आला की हर शाम ये सवाल मोहब्बत से क्या मिला, हर शाम ये सवाल, हर शाम ये सवाल कि मोहब्बत से क्या मिला, हर शाम हर शाम ये जवाब कि हर शाम रो पड़े. हर शाम ये सवाल मोहब्बत से क्या मिला, हर शाम ये जवाब कि हर शाम रो पड़े. अशा प्रकारे शब्दांच्या पुनरुच्चाराने शेरात एक गंमत निर्माण केली जाते. मित्र हो, सुदर्शन फाकीर साहेबांचा हा शेर आहे. आणखी काही सारखे संदर्भ किंवा प्रतिमा असलेले शेर बघूया. यातला अनिल आठलेकरांचा शेर बघा. ते म्हणतात, एवढा आहे पहा मी विसर भोळा, एवढा आहे पहा मी विसर भोळा, विसरली आहेस तू हेही विसरतो. एवढा आहे पहा मी विसर भोळा, विसरली आहेस तू हेही विसरतो. किंवा आमचा गिरीश जोशी औरंगाबादकर, संभाजीनगरांचे हे शायर फार सुंदर लिहितात बघा की जीव लावूनही जीव जातो कुठे, जीव लावूनही जीव जातो कुठे जीवना एवढा जीव लावू नको. जीव लावूनही जीव जातो कुठे जीवना एवढा जीव लावू नको, असं गिरीश जोशी म्हणतात. एका शब्दाच्या पुनरुच्चारानं किंवा पुन्हा पुन्हा त्याचा वेगवेगळ्या आशयानं, अंगानं वापर केल्यामुळे शेरात ती एक गंमत निर्माण होते. आणि काव्य कधीकधी शब्दाच्या अशा चमत्कृतीपूर्ण वापराने सुद्धा काव्यात्मता एखादी अशी उत्पन्न होते. तर ही तशीच काहीशी गंमत आहे. आणि ह्यात असं ठरलेलं काही नाही किंवा एक ठराविक अशी चौकट नाही आहे त्याला की असाच वापर करायचा आहे तसा. शेकडो प्रकारे लोकांनी वापरले, शेकडो अजून अभिनव प्रकारे आपणही नवे शायर वापरू शकतो. बिछड़ो किसी से उम्र भर ऐसे कि उम्र भर, बिछड़ो किसी से उम्र भर ऐसे कि उम्र भर तुम उसको ढूंढो और वो तुम्हें ढूंढता फिरे. बिछड़ो किसी से उम्र भर ऐसे कि उम्र भर तुम उसको ढूंढो वो तुम्हें ढूंढता रहे. सलमान अख्तर साहेबांचा हा शेर आहे. उसने यूं रास्ता दिया मुझको, बघा काय शेर है. उसने यूं रास्ता दिया मुझको, रास्ते से हटा दिया मुझको. उसने यूं रास्ता दिया मुझको, रास्ते से हटा दिया मुझको. अक्स समस्तीपुरी साहेबांचा हा शेर. आणि तहजीब हाफी यांचा शेर ऐकूया की तेरी तरफ चले तो उम्र कट गई, तेरी तरफ चले तो उम्र कट गई, ये और बात रास्ता कटा नहीं. तेरी तरफ चले तो उम्र कट गई, ये और बात रास्ता कटा नहीं. और उबैदुल्ला अलीम साहेबांचा शेर सांगतो, दुआ करो कि मैं उसके लिए दुआ हो जाऊं, दुआ करो कि मैं उसके लिए दुआ हो जाऊं, वो एक शख्स जो दिल को दुआ सा लगता है, वो एक शख्स जो दिल को दुआ सा लगता है. बघा, मी शेर स्वतःमध्ये आपले अर्थ संप्रेषित करीत असतात, इतके ते साधे सरळ सोपे असतात, सुलभ असतात, सुगम असतात. त्यामुळे मी पुन्हा एकदा आशयाची अर्थाची पुनरुक्ती टाळतो आहे आणि जास्तीत जास्त शेर आपल्याला कसे ऐकवता येईल याचा प्रयत्न करतोय. उमेर नजमी साहेबांनी काय म्हटलंय बघा की निकाल लाया हूँ एक पिंजरे से एक परिंदा, निकाल लाया हूँ एक पिंजरे से एक परिंदा, अब इस परिंदे के दिल से पिंजरा निकालना है. हा ही ही याचं जर का आपण याचा वृत्ताचा जर अक्षरगणामध्ये बेस शोधण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला सापडतो बघा, लगा लगा गा लगा लगा गा लगा लगा गा, निकाल लाया हूँ एक पिंजरा, निकाल लाया हूँ एक पिंजरे से एक परिंदा, लगा लगा गा लगा लगा गा लगा लगा गा. आपण म्हणतो ना की उर्दूत आपल्याला वृत्त सापडत नाही, वृत्त असतात, फक्त ती एक समज आपल्यात असली की आपल्याला त्यातलं वृत्त सापडतं. निकाल लाया हूँ एक पिंजरे से एक परिंदा, अब इस परिंदे के दिल से पिंजरा निकालना है. लगा लगा गा लगा लगा गा लगा लगा गा. उमेर नजरीमी साहेबांनी पिंजऱ्याचा, परिंद्याचा आणि त्याच्या आतला पिंजरा आता काढायचा आहे, त्याच्या प्रज्ञेत जाऊन बसलेला. किती सुंदर खयाल. म्हणजे मी असं नाही म्हणत की फक्त शब्दांचाच पुनरुच्चार होतो, अनेकदा त्यातल्या प्रतिमांचा पुनरुच्चार होतो, त्यातला संदर्भांचा पुनरुच्चार होतो किंवा शब्दसमूहांचा, कधी कधी पूर्ण ओळही फक्त छोटे मोठे बदल करून पुन्हा लिहिली जाते. आणि कारण ती तेवढी आशयघन असते आणि थोड्याशा फेरफारानं ती अजून एकदा पुन्हा आपला आशय मांडते आणि आपल्याला एक दिलचस्पीनं ते ऐकायला भाग पाडते. सो अहमद फराज साहेबांचा अजून एक शेर ऐका. कितना आसान था तेरे हिज्र में मरना जाना, कितना आसान था तेरे हिज्र में मरना जाना, फिर भी एक उम्र लगी जान से जाते जाते. कितना आसान था तेरे हिज्र में मरना जाना, फिर भी एक उम्र लगी जान से जाते जाते. म्हणजे यात बघा ना की किती सोपं सांगितलं की माझं मरणं किती सोपं होतं, पण तरीसुद्धा मला एक आयुष्य लागलं. अर्थात ते एका दिवसानंतरही मेले असते तरीसुद्धा उम्र म्हणू शकले असते. परंतु अशा आता पाहिलं तर तसं पाहिलं तर मग हे निरर्थक आहे का लिहिणं? पण नाही, त्या लिहिण्यामुळे ती एक गंमत आली आहे त्यात. थांबूनही मी इथे मी वायाच चाललो की. बघा आता अहमद फराज साहेबांच्या या शेराला वाचल्यानंतर आपण सुशांत खुरसाळे सरांचा हा शेर वाचू आणि तुम्हाला काहीतरी त्यात गवसेल की कितना आसान था तेरे हिज्र में मरना जाना, फिर भी एक उम्र लगी जान से जाते जाते. आता सुशांत खुरसाळे काय म्हणतात बघा की थांबूनही इथे मी वायाच चाललो की, थांबूनही इथे मी वायाच चाललो की, गेलो इथून तर मग जाईल काय वाया.
थांबूनही इथे मी वायाच चाललो की, गेलो इथून तर मग जाईल काय वाया. त्यांनी वाया जाणे या संदर्भाने किती छान चमत्कृतीपूर्ण अशी विस्मयजनक मांडणी आपल्या शेराची केली आहे. फार सुंदर. आणि अहमद अमीर पाशा साहेब म्हणतायत बघा की वो संभल कर देखते हैं आईना, वो संभल कर देखते हैं आईना, आईने को भी संभलना चाहिए. वो संभल कर देखते हैं आईना, आईने को भी संभलना चाहिए. और मन चाहता था रहना जहाँ हम न रह सके, मन चाहता था रहना जहाँ हम न रह सके, रहना वहाँ पड़ा कि जहाँ मन नहीं रहा. वाह वाह वाह. मन चाहता था रहना जहाँ हम न रह सके, रहना वहाँ पड़ा जहाँ मन नहीं रहा. जिथं मन नाही राहिलं तिथं आम्हाला राहावं लागलं, आणि जिथं मन म्हणत होतं राहायचं आहे तिथे आम्ही राहू शकलो नाही. असा उलटफेर त्यांनी त्यांच्या ओळीत किंवा त्यांच्या आशयाच्या संदर्भात करून तुम्हाला आम्हाला एक विस्मयजनक धक्का दिला आहे. तर हीच गोष्ट असते. हा शेर आहे गुलाम अहमद जोया साहेबांचा, जे नाशिकचे ज्येष्ठ श्रेष्ठ शायर होते. आता जाता जाता काही आणखी शेर तुम्हाला ऐकवतो. अभी कुछ और करिश्मे गज़ल के देखने हैं, अभी कुछ और करिश्मे गज़ल के देखते हैं, फराज अब जरा लहजा बदल के देखते हैं. का म्हणलोय मी हे फराज साहेबांचा हा शेर या निमित्तानं आठवला. हा तसा तर त्या आपल्या आपण ज्यासाठी ऐकतो आहोत, जी उदाहरणं ऐकतोय त्याशी संबंधित नाही आहे, पण हे सांगू पाहतायत फराज साहेब की फराज अब जरा लहजा बदल के देखते हैं. तर आपण कधी इतक्या दिवसाचे गझल शिकणारे माझ्या नऊ गझलकार मित्रांना मी हे जे काही असं वेगळं काही सांगू पाहण्याचा प्रयत्न करतोय, त्यातून मला हे सुचवायचं आहे की फराज अब जरा लहजा बदल के देखते हैं. आपण असे काही चमत्कार, असे काही चमत्कृतीपूर्ण गमती जमती आपल्या शेरांमध्ये आणू पाहतो आहोत का, की रदीफ, काफिया, वृत्त, अलामत एवढ्याच गोष्टींवर आपण काम करतो आहोत? या पुढे जाऊन ह्या अशा प्रकारच्या अनेक विविध तऱ्हा आहेत, तऱ्हा म्हणेन मी यांना, अंदाजे बयां आहे यात, आणि हा गझलेला अपेक्षित असा अशा या तऱ्हा किंवा अंदाजे बयां आहेत. तर या आपल्याला या लोकांच्या शेरांतून, त्यांच्या उदाहरणांतून समजून घ्यायच्या आहेत आणि त्या आपल्यात कशा आणता येतील.
त्यातलं काही 100% नाही किंवा जसंच्या तसं नाही, त्यातून समजून उमजून आपण असं आपलं काहीतरी करताना ही गंमत आपल्या ह्याच्यात कशी आणता येईल हे बघू शकतो की नाही. अभी तलक तो न कुंदन हुए न राख हुए. अगला शेर है उनका कि अभी तलक न कुंदन हुए न राख हुए, हम अपनी आग में हर रोज जल के देखते हैं. अजून तर काही मी सोनं किंवा राख होऊ शकलो नाही, पण अजून आपल्या आगीत जळून तर पाहूया. न तुझको मात हुई है न मुझको मात हुई, न तुझको मात हुई है न मुझको मात हुई, सो अब के दोनों ही चाले बदल के देखते हैं. अभी कुछ और करिश्मे गज़ल के देखते हैं फराज, अब ज़रा लहजा लहजा बदल के देखते हैं. या अहमद फराज साहेबांच्या शेरावर येऊन मला असं वाटतं आजच्या आपल्या या एपिसोडची शेवट करावा. एक दोन माझे शेरही आठवत आहेत, ते घेतो की वेळ शिकवते सारे काही, पण वेळेवर शिकवीत नाही. किंवा जरी मी बनत नाही हिस्सा जरी नाही बनत हिस्सा जमावाचा, तरी मी भाग आहे या समाजाचा, असं मी म्हणतोय. आणि एक उदाहरण पहा सुंदर, जास्त उदाहरणं देण्यापेक्षा एक उदाहरण जे मी ऐकलंय तुम्हाला ऐकवतो. पूर्ण ओळ थोड्याशा फेरफारानं पुन्हा एकदा ऐकायची आहे शेरामध्ये की तुझे किस बात का गम है वो इतना पूछ ले हमसे, तुझे किस बात का गम है वो इतना पूछ ले मुझसे, वो इतना पूछ ले मुझसे, तो फिर किस बात का गम है. तुझे किस बात का गम है वो इतना पूछ ले हमसे, वो इतना पूछ ले हमसे, तो फिर किस बात का गम है. असं मुश्ताक हुसैन खान हाशमी मुश्ताक यांचा हा शेर होता. किंवा सैफुद्दीन सैफ साहेब म्हणतात की आज की रात वो आए हैं बड़ी देर के बाद, आज की रात वो आए हैं बड़ी देर के बाद, आज की रात बड़ी देर के बाद आई है. काय गंमत आहे या लोकांच्या लिहिण्यामध्ये बघा. आणि असं आपल्यालाही असं काहीसं लिहिता आलं म्हणजे तो शेर आपोआप उत्तम होणार. या अनुषंगाने मी हे शेर तुमच्यासमोर काही ठेवण्याचा प्रयत्न केला. आशा आहे की मला की हे शेर आपल्याला आवडले असतील आणि या शेरांना ऐकून जे जुने जाणते आहेत त्यांना तर ह्या सगळ्या गोष्टींची कल्पना आहे, परंतु जे नवीन आहेत, ज्यांना ह्यातून काहीतरी शिकायला मिळतं आहे, त्यांना नक्कीच याचा काहीतरी उपयोग त्यांच्या गझल लेखनात होईल अशी अपेक्षा ठेवून मी हा एपिसोड थांबवतो. जरूर हे सगळं कसं वाटलं ते कळवा. पुन्हा भेटू नव्या कुठल्या तरी कन्सेप्टसह, नव्या शेरांची पर्वणी घेऊन. तोपर्यंत नमस्कार. आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.